नमस्कार. रेडी गावातील एक सुंदर असं नयनरम्य सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतं आहे. सुंदर समुद्र किनारा. मी आता उभा आहे तो इथे रेडी गावातील संरक्षित असं पर्यटन स्थळ, ऐतिहासिक हत्तीचं सोंड म्हणून प्रसिद्ध आहे. थोडं दुर्लक्षितच आहे, थोडंसं जंगल भागात आहे, त्यामुळे दुर्लक्षित राहिलं, लोकांची उदासीनता, त्याच्यामुळे या पर्यटन पर्यटन स्थळाला हवी तेवढी प्रसिद्धी मिळाली नाही. हत्तीचं सोंड म्हणून जे कातळशिल्प आहे ते इथे आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपल्याला सुंदर असं कोरीवकाम. तर रेडीचा गणपती प्रसिद्ध आहे, जगप्रसिद्ध आहे. हजारो पर्यटक भाविक इथे दर्शन घ्यायला येतात. त्याच जांभा प्रकारच्या दगडामध्ये हे कोरलेलं प्रसिद्ध असं कातळशिल्प हत्तीचं सोंड प्रत्यक्ष तुम्ही पहा, हत्ती बसल्यासारखाच वाटतो इथे. सुंदर असं पुरातन ऐतिहासिक असं हे कातळशिल्प पहा तुम्ही. सुंदर हत्ती जसा जणू बसलाय खाली आणि ते आजूबाजूला वाढलेली ही झाडी. पूर्वी इथे खरंच वैभवाचे दिवस होते, पण इथे मायनिंग झाल्यामुळे आजूबाजूचा परिसर खोदकाम करून तोडण्यात आला आणि ते जंगलाचं साम्राज्य झालं. इथे थोडं झाडी वाढली. इथे झेंडा लावण्यासाठी हे बघा जागा आहे. ते ग्राम स्थानिक ग्रामस्थांनी इथे मागे झेंडावंदन केलं आहे, झेंडा लावला आहे. महाराष्ट्राचं अस्मितेचं प्रतीक भगवा झेंडा इथे पाहायला आपल्याला मिळतोय. सुंदर असा नयनरम्य असा सुंदर समुद्रकिनारा पार वेंगुर्ल्यापर्यंत इथे दिसतोय. प्रसिद्ध असा मामा भाजेचा खडक, सुंदर परिसर हा रेडीतील. अवश्य सर्वांनी रेडीत आल्यानंतर इथे भेट द्यावी. असा हा सुंदर परिसर, हा सुंदर परिसर हे हत्तीचं सोंड ऐतिहासिक असा हा पर्यट पर्यटन स्थळाचा एक सुंदर नमुना, कातळशिल्पाचा एक सुंदर नमुना इथे पाहायला मिळतोय. तुम्ही बघू शकता इथे सुंदरशी वाकडी सोंड गेली इथे पाहायला मिळते. आणि हे हस हस्तिदंत, हे कान, खाली खोल दरी आहे इथे पाहायला मिळते. नक्कीच इथे विकास होऊ शकला असता, परंतु स्थानिक दुर्लक्षामुळे इथे काहीच होऊ शकलं नाही. तरी हे पर्यटन स्थळ आहे, ऐतिहासिक वारसा कायम जपावा यासाठी काही रेडीतील काही स्थानिक तरुणांचं मत आहे आणि ते असाच सरकारने यावर लक्ष घालून हा पुरातन ठेवा जपावा ही आमच्या वतीने, रेडी ग्रामस्थाच्या वतीने सरकारला आणि येथील ग्रामस्थांना कळकळीची विनंती आहे. हा असाच जपावा, इथेच जपावा.